होय नानात्यांनी वर्णन खूप सुंदर केलेलं आहे नामा नामाने काय काय होत हे आपल्याला समजण्यासाठी सखोल आपल्याला त्या ज्ञानाची नितांत गरज आहे आणि ते ज्ञान ज्या वेळेला आपल्याला प्रणवेल त्याच वेळेला आपण त्या नामाची महिमा समजून घेऊ शकतो असं कवितर्ते म्हणतात नाना देखणे पाहते नाना रंगे परीक्षिते आत्मस्वरूप भरले म्हणते मग ते नाम कस भरलेलं आहे नुसतं आपल्या तोंडामध्ये मुखामध्ये आहे का तर नाही तर ते आत्मस्वरूप भिरले म्हणजे ज्या वेळेला नाम आपल्या अंतकरणाला ठसेल त्याच वेळेला त्या नामाचा महिमा आपल्याला ना कळणार आहे अशी कवी करते सांगतात सर्वे खलविद ब्रह्मा ऐसे असे श्रुतीचे बर्म हे नमोनिया परमा मुक्त मनाचे खलविद ब्रह्म हा विषय खूप मोठा आहे त्याच्यासाठी आपल्याला बराच वेळ लागणार आहे बरोबर आहे ना खलविद ब्रह्म दीद ब्रह्म आनंद ब्रह्म तद् ब्रह्म असे तूर्य ब्रह्म असे अनेक ब्रह्म जे आहेत ते आपल्याला ऐसे श्रुतीचे वर्म हे म्हणून या परम मुक्त मैती आम्ही झालो हे सुद्धा त्याच्या तो नामाने मुक्त होणार आहे एवढी नामामध्ये ताकद आहे महाराज हा नाम स्मरणाते उच्छेदिते आत्मस्वरूपाते स्थापित मोक्ष स्त्रियेचे संपत्ते स्वप्ने यासे मिळे ना मोक्ष स्त्रीची संपत्ती મોક્ષ સ્ત્રી સંપત્તિ સ્વપ્ન ઉચ્છેદિત નામા મુખત શુદ્ધ નામા ઉચ્ચાર હોય स्मरण करत असतो मनामागे मनी माझा धनी असं नाही तर ते नाम कसं केलं पाहिजे नामस्मरण कसं केलं पाहिजे त्या भगवंताचं नाम कसं आठवलं पाहिजे हे देवात दुस मला भेटला पाहिजे या पद्धतीनं त्या देवाचं नामस्मरण जर आठवलं तरच आपल्याला त्या नामस्मरणाची मदती कळणार आहे महाराज अंध नाम डोळस इंद्रनामध्यास धनंजय नाम भनंगास भरंगास अशोक मध्ये वर्णन केलेला आहे जे अंध नाम डोळस अंध्याला इंदा डोळक माणसाची किंमत कशी कळते आणि डोळक माणसाला उपचाराने तुम्हाला साऱ्या गोष्टी मिळणार आहेत महाराज तर ते नाव स्वतःच घ्यावं लागणार आहे कृपणा नाम ठेविले वर कर्णा रोगियाचे मनते चंद्रभा नाम सुंदर नाम व्यर्थ ठेविले निर्धारे कृपणा नाम ठेवले कर्ण रोगी आती चंद्रमा भान कृपाशी सुंदर नाम व्यर्थ निर्धारी महाराज खूप सुंदर वर्णन तुम्ही केलेला आहे कृपण म्हणजे म्हणजे दोन अर्थ घेतल्या जातात जो भगवंताच्या जवळ जा कधी जाऊ शकत नाही हा कृपण आहे आणि जो भगवंताच्या जवळ राहून सुद्धा त्या भगवंताचं नामस्करण करू शकत नाही अशा पद्धतीचं जो कृपण आहे आणि त्याला कसंही करायचं तर रोगी आहे चंद्रमान आता रोगी माणसाला जर तुम्ही म्हणले बाबा जो बिमार आहे पाच चंद्र सुंदर आहे त्याला चंद्राची महिमा करणार था नाही त्याला सांगून काही फायदा नाही तसं मती मूळ माणसाला तुम्ही कितीही सांगा कितीही ज्ञान सांगा तर त्याला दादा काही अर्थ समजणार नाही तो काय म्हणेल तुम्ही सांगा नळी कुंकले सोनारे इकडून तिकडे गेले वारे अशा पद्धतीने तो ऐकून सोडून देता येईल अशा पद्धतीचं वर्णन मूर्खा नाम ब्रहस्पती मरे दयाचे आनसे मानवाचे नाव ठेविते दैवाचे दैवा अत्यंत महत्वाचा विषय वर का मूर्खा नाम ब्रह्मस्पती बरे त्या अशी आत्मा म्हणती बेल चालाय आपण आत्मा म्हणतो एवढे मूर्ख झालो आपण बेलचाला आत्मा म्हणतो तो जीव दिवस निघून गेलेला आहे म्हणजे दहा दिवसानंतर तिच्यामध्ये काहीही नाही दहा दिवसापर्यंत तो आपल्यामध्ये आहे आणि दहा दिवसाच्या नंतर तो आपल्यामध्ये नाही असे त्या त्याला सुद्धा आपण नाम ठेवतो देवाचे दैते देवाच्या बरोबरीला ठेवतो आपण दैसे नामा वाचने उद्धारण होय म्हणते साधने करुण या उच्चिता ऐसे जाना बाष्कळपणे जलपती नामावंत उद्धार ना, आता जीवाचा उद्धार कशाने होणार आहे महाराज पैशाने होणार आहे का हनुमंत होणार आहे का तुमच्या घनद्रव्याने होणार आहे का नाही तर नामाने तुमच्या या जीवाचा उद्धार जो आहे तो त्या नामानेच होणार आहे असे कवी कर करते आपल्या याच्यातून सांगत असतात होय मनाची साधने करून आता जीवाचा उद्धारण उद्धारण करणार कशाने करणार तर ते नामाने करणार हा महाराज नाम महिमा जाने महेश मनोन मनोने स्मशाने करी वास गुरु गीता पार्वती स निरोपित निरोपिता झाला महाराज आता महेश म्हणजे आता महेश कोणते महेश घ्यायचे ब्रह्मा विष्णू महेश घ्यायचे का तिच्यातले घ्यायचे का नाही तर या जीवालाही महेश म्हटलेलं आहे जीवालाही महेश म्हटलेला आहे आणि म्हणून हा जीव जो आहे या जीवाला आ, महेश म्हणून ही स्म स्मशानाची वाच आता स्मशानामध्ये गेल्यानंतर आपण म्हणतो आपलं काही खरं आहे का आयुष्याचं खरं आपण गेलो म्हणतो बाबा आपल्यालाही जायचं आहे स्मशान वैरा काही झाला म्हणतात गेलो की आपण म्हणतो आपण कोणाशी वाईट करायचं नाही वैर करायचं नाही आणि तिथून आल्यानंतर केली की आपण काय करतो आपल्या घरी आलो तुम्ही उकरून जातो आणि मग ते करण्यासाठी आपल्याला नाम अत्यंत मत बाजपळपणे म्हणजे अंगावर पाणी घेतले की संपून गेलं सर्व नामे तरला आजा नामे रक्षिला प्रल्हाद बाळ उपमन्यासे केवळ नामे नामे क्षीर सिंधू मिळाला नामे तरला अजा मेळ नाम आहे रक्षिला प्रलाद, प्रलाद तुम्हाला माहिती आहे प्रहादाचा केवारा मृतई का अवसरले त्याच्या कोपापुरती विश्व चराचर विश्व न पुढे चराचर विश्वसुद्धा चला बोललेलं नाही हा नाम चरणा ना